Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bulb. बल्बचा मराठीत अर्थ विजेचा दिवा, गोलाकार वस्तू, कांद्याचा कंद किंवा कमळाचा कंद होत आहे. बल्बला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, It is a 100-watt bulb. दुसरा वाक्य आहे, He doesn't eat bulbs. तिसरा वाक्य आहे, How did Edison make the light bulb? चौथा वाक्य आहे, We'll have to change the bulb again. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.